नमस्कार मित्रांनो, सप्रेम जय भारत. रोजच्याच नवीन विषयासारखा आजचा एक विषय. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या या मातृभूमीमध्ये काही संत जन्माला आले आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे असं म्हटलं जातं. अनेक संतांनी आपापल्या परीनं विचार मांडण्याचा प्रयत्न केला आणि पैकी त्यामध्ये एक संत आपल्याला असं सांगतात की निंदकाचे घर असावे शेजारी. आपली चर्चा होणं वेगळं आणि आपली निंदा होणं वेगळं. जे चर्चा करतात ते आपले हितसंबंधाची माणसं असतात आणि जे निंदा करतात ते आपले हितचिंतक असतात असं समजायला लागेल. कारण निंदक हा असायलाच पाहिजे, तसा शेजारी असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एखादी चर्चा चांगली झाली आणि एखादी चर्चा वाईट झाली त्याच्यावर जास्त विचार करत बसणे हे योग्य नाही. मात्र आपली निंदा ज्यावेळी होते त्यावेळेस आपल्यावरती जबाबदारी वाढते असं मला म्हणायचं, किंवा प्रगती करण्याचा एक मार्ग खुला होतो असंही या ठिकाणी मला म्हणायचं. चर्चा झाली पाहिजे, ती चांगली असो किंवा वाईट असो, चर्चा ही व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, आजच्या युगामध्ये चांगली चर्चा करणारी लोक फार कमी आहेत, मात्र तुमच्याबाबत वाईट बोलणारी माणसं खूप जास्त आहेत. मी तर रोजचा अनुभव वेगळा घेतो. तुम्ही काम चांगलं केलं तरी तुम्हाला चांगलं म्हणणार नाही, वाईट केलं तर कोणी चांगलं म्हणतच नाही, त्याचा प्रश्नच येत नाही. पण काम आपल्या हातून कितीही चांगलं झालं तरी त्याची चर्चा आणि निंदा ही होतच राहते. काय आपल्यासोबत चांगले असणारे माणसं आपली चर्चा करतील, काय आपल्यासोबत चांगले असणारे माणसं ती निंदा पण करतील. मात्र हे आपल्या बाबतीत ज्यावेळी होत असतं त्यावेळेस त्याच्यावर जास्त विचार करत बसणे थोडंसं बाजूला ठेवावं लागेल. आपल्याला तर सर्वांनाच माहीत आहे, आपल्या हातून झालेल्या कामाचं योगदान जे आहे ते एकतरी आपल्या कार्यातून पोहोचलेलं असतं. ज्यांच्यासाठी ते कार्य केलेलं असतं त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेलं असतं. ज्या आत्मीयतेनं तुम्ही काम करता त्या कर्माचा आणि कर्तृत्वाचा कुठंतरी चांगला हिशेब ठेवला जातो. या जनरेशनमध्ये काम करत असताना निस्वार्थ भूमिका घेऊन काम करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. जगात कित्येक लोक स्वार्थी आहेत, आपणही स्वार्थी व्हायला पाहिजे, पण ते किती शुद्ध मनाने विचार करून आपण स्वार्थी झालेलं काय वाईट नाही. मात्र निस्वार्थ भूमिका घेत असताना आपल्या आयुष्यामध्ये तडजोड जी आहे ती फार महत्त्वाची असते आणि त्या तडजोडीमध्ये कुठंतरी एखादा भाग असा येतो की ती एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण स्वीकारलेली असते आणि त्या जबाबदारीचं योग्य ते पालन करणं हे आपलं पहिलं कर्तव्य असल्यामुळं कुठल्याही पद्धतीचा स्वार्थ न ठेवता तुम्ही मित्रांनो कार्य करत चला. कार्य करत असताना मी पुन्हा एकदा सांगतो, तुमची चर्चा होईल किंवा तुमची निंदा होईल, ती होऊ दे. आपल्यावर प्रगती करण्याचं एकमेव एकमेव साधन म्हणजे आपली चर्चा व्हायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. काळजी घ्या. जय भारत.